रोज तेच तेच जेवण खाऊन कंटाळा आला आहे, म्हणून म्हटलं आज आपण एकच भात करूया. तर आहेत भाज्या घरामध्ये अवेलेबल, त्याच भाज्यांमध्ये ठरवलं की आज आपण एकच भात करूया. तर माझ्याकडे होता बटाटा, सिमला मिरची, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि ह्या दोन तिखट मिरच्या घेतल्या आहेत मी. आणि ही आहे आला लसूणची भरड अशी जाड अशी पेस्ट. तर आता मी तांदूळ धुवून ठेवले आहेत पातेल्यामध्ये, कुकर ठेवला आहे गॅसवर, त्याच्यामध्ये मी तेल टाकते. हे थोडंसं तूप पण टाकून घेतलं त्याच्यामध्ये, कारण की खिचडी आपला राईस मग एकदम मऊ होतो. मग थोडं फोडणीसाठी जिरं टाकलं आहे, तमालपत्र टाकलं आहे. जिरं फुललं की लगेच आपण कांदा टाकून घेऊया. हा पातळ स्लाइस पातळ केलेला कांदा आहे बघा. कांदा थोडा स्मॅश होत आला तोपर्यंत टाकून घेते मी टोमॅटो. टोमॅटो थोडा स्मॅश होत आला तोपर्यंत टाकून घेते मी अद्रक लसूणची पेस्ट. जाडसर वाटून घेतली आहे, ती परतून घेते कारण की लसणीचा उग्र वास येईल म्हणून. आता मी टाकून घेते लगेच सिमला मिरची. आता टाकूया आपण बटाटा याच्यामध्ये. थोडासा धना पावडर ही थोडीशी टाकत आहे मी. थोडा टाकूया आपण एव्हरेस्टचा हा किचन किंग मसाला. हा आहे बिर्याणी मसाला 1 चमचा. हे सगळं परतून घेते मी आता. आता हा आपला घरगुती मालवणी मसाला थोडासा टाकूया. पण टाकते मी. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. ही हिरवीगार कोथिंबीर टाकूया आतमध्ये. सगळ्या भाज्या परतून घेऊया व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये धुतलेला तांदूळ टाकून घेते मी. हा 15 मिनिटं धुवून ठेवला आहे मी तांदूळ.
तांदूळ 1-2 मिनटं चांगले परतून घेतल्यावर आपल्याला टाकायचं आहे आता तांदळाच्या दीडपट पाणी, कारण कुकरमध्ये भात शिजवताना आपल्याला दीडपट पाणी टाकावं लागेल. तर 2.5 वाट्या तांदूळ होत्या म्हणून 4 वाट्या मी पाणी घेतलं आहे. तर आपण कुकर लावून घेऊया. 2 ते 3 शिट्ट्या करून आपण गॅस बंद करूया. आता मी कुकर थंड करून घेतला आहे. आता कुकर ओपन करूया आपण, बघू कितपत चांगला झाला आहे तो. हा बघा आपला राईस तयार आहे. हा बघा आपला राईस तयार आहे. आता आपण सर्व करूया. थोडंसं लोणचं घेऊया त्याच्यासोबत. तर ही मैत्रिणींनो तुम्हाला रेसिपी माझी कशी वाटली ती तुम्ही नक्की सांगा आणि झटपट केलेला हा राईस तुम्हाला कसा वाटला तो पण सांगा. आणि तुम्हीही अशाच प्रकारे करा आणि थोडंसं एक दिवस आपल्याला रिलॅक्स म्हणून आराम करा. चला तर मग भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.